देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनम्.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव Pratik Sudhir Chavan. तर आजचा विषय ऐतिहासिक नसून आध्यात्मिक आहे. आज आपण आलोय रायगड रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कशेडी घाटामधील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. या मठाचं वैशिष्ट्य असं की हा मुंबईपासून एकशे नव्वद किलोमीटर वरती आहे. मुंबईपासून येण्याचा एकच मार्ग जो मुंबई गोवा हायवे. पुण्यापासून येण्याचे दोन मार्ग, पुण्यापासून एकशे सत्तर किलोमीटरचा आहे याचा मार्ग. अं, एक मार्ग जो असतो तो महाबळेश्वर मार्गे पोलादपूर आणि पोलादपूरवरून कशेडी घाट. दुसरा मार्ग भोरघाट, महाड, पोलादपूर आणि कशेडी घाट. मठाचं वैशिष्ट्य असं की हा जो मठ आहे हा कशेडी घाटातल्या डोंगरात एका टॉपला पोचलेला आहे, टॉपवर वसवलेला आहे आणि याची स्थापना डिसेंबर दोन हजार तीन मध्ये झाली. स्वामी भक्त श्री लक्ष्मण कृष्णा पाटील यांनी बक्षीसपत्रात दिलेल्या जमिनीवर हा मठ स्थापन झालेला आहे. मठाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकता. मठ स्वामींची जी मूर्ती आहे ती इतर मठांपेक्षा खूप वेगळी आहे. स्वामी याच्यामध्ये त्यांचे दोन्ही हात हे त्यांच्या मांडीवर घेऊन बसले, म्हणजे साऱ्या जगाचा भार वाहून आता इथे स्वामी विश्रांतीसाठी बसलेत असंच भासतं. तसंच स्वामींचे डोळे जर तुम्ही बघाल ना तर ते म्हणजे अगदी बोलके वाटतात. तुम्ही स्वामींचे डोळे बघाल तर तुम्हाला असं वाटेल की ते तुमच्याशी बोलतायत. तसंच या मूर्तीचं वैशिष्ट्य असं की ही पंचधातूपासून बनवलेली मूर्ती आहे आणि या मूर्तीचा शृंगार हा रोज बदलला जातो. मठाचं दुसरं वैशिष्ट्य असं की हा मठ कशेडी घाटातल्या एका टॉपच्या ठिकाणी म्हणजे कशेडी घाटाच्या टॉपला अं, बनवला गेलेला आहे. आणि जर तुम्ही मठाच्या बाहेरून बघाल, जे आता आपण थोड्या वेळात पाहूच, तुम्हाला कशेडी घाटाचं एकदम विहंगम दृश्य दिसेल. पूर्ण सह्याद्रीची रांग आणि कशेडी घाट हा रस्ता आपल्याला तिथून दिसतो. मग असं हे सौंदर्य तुम्हाला जर अनुभवायचं असेल तर या मठाला तुम्हाला नक्कीच एकदा भेट दिली पाहिजे. आणि त्यासाठी काय करायचं, त्यासाठी काही करायचं नाही. जेव्हा आपण कोकणात येतो गणपतीसाठी म्हणा किंवा पर्यटनासाठी म्हणा, तेव्हा खालचा बोगदा न वापरता फक्त आपल्या घाटाने यायचं, घाटाने वरती यायचं, मठात स्वामींचं दर्शन घ्यायचं, निसर्गाचा आस्वाद घ्यायचा आणि पुढच्या प्रवासाला लागायचं. हा मठ आणि हा मठाचा परिसर आपण या व्हिडिओत पाहणारच आहोत. तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.